पाहून झोपा काढा की एक एक.
नाहीतर तुम्ही यायला ऊस लावायला
काल शिकतो.
दुपारपासून झोपत आहो घरामध्ये बाळात निवनी रगी घेऊन खालीवरी. सांग.
आता शिकतो तिसरा महिना चालू आहे.
काल
दाजी किती चालू?
काल म्हणला आलोच म्हणला मी पुढे घेऊन वामन भाऊला मला इथं तरतोय.
हो, आम्ही इकडंच वाट बघत बसला.
काय माय काल हातापायाला लावून झोपला होता.
आणि काय म्हण मला, मी लय गळून गेलो इकडं, मी गळून गेले होते आपणच म्हणा मी लय गळून गेलोय.
मग तिला म्हणायचं मी धंदा काय.
काल तिथं हिरवीवर जी गेलो म्हणशील आणि जे का हुडहुडी भरून आले म्हणशील, गार लागतंय.
उगा नाटक आहे
कोणत्या हिरीवर?
लगेच अर्धा तासात टांग टांग झाले.
नाटक आहेत नाटक. काय दुखत नाही बघ, तो टकोरवर घेतला त्या चंदुवणी नालकुवणी झाले.
तुमच्यासारखं असल्यास माणूस लावून द्या.
बरोबर.
काय नाही सोयाबीन मध्ये दुखायला दुखायला म्हणला.
हा. होय.
दुपारी किती 4 वाजताच घरी.
आजारी माणूस आहे, त्याचा कुठे विचार आहे?
काय आता कुठून दिसायला तुम्हाला आजार? कुठं रे आजार?
जातो बाबा.
आज तिथं गणूच्या इथं, गणू कल्याण.
हो
दोघं म्हणल्यास काय तुम्ही बोलू देणार त्याला?
बहीण गोळावाळा गेली.
मग
आता सकाळ सकाळ ताजे ताजे मासे करून खाऊ घातलेत ना,
तुम्ही आणलेत वाटतं की
आणलेत ना.
भाजी करून ठेवा आणि बाकीचे हे धुवून ठेवा, फ्राय करते दुपारी.
कस काय चिराप्या निघाल्या?
का आज मला एक चिलापी होती.
10 चिरापी एकाच पिंजरीला, 10
त्याला पिंजरे नाही तर
किती पाण्यामध्ये टाकले?
खोल पाणी.
ते आता कडीला काय होलंय, मी टाकायला गुडघे घेतले पाण्यामध्ये,
आहे ते.
नाही नाही, गुडघ्या इतक्या पाण्यात चिरापीच निघत नाही.
माझ्यापाशी नावडी नाही ना. खाली खाली सरकले मास.
बुडवून टाक, बुडवून डोळ्या बांधून.
तसंच करतो आता. नावडी नाही हो माझ्यापाशी.
सगळं करते भाऊ ते. आता बघा की आता हिथून जे जाते आता आज एकदा खातर सपक वरण करून ठेवलंय, एखादा मासा बिसा असेल धुतल्याला त्याची फ्राय करते तेलात खालीवरी. तेवढं झालं की बराबर बाज घे, बाजवर आतरून टाकी ते खालून बी रगत असते पुन्हा अंगावर बी रगत असते.
चालते कामाला लागेल.
अरे अरे, मग लही वाजत असेल,
राहू दे, राहू दे.
रगतच घेऊन झोपतो
मग लही वाजत असेल.
झोपा.
रात्री तर कसं होतं आपण गेल्यावर घरी
मला दिसलंच नाही गेला आता थांबला असताना
तुला ऐकत नाही काही?
बाजावर
तुला ऐकत नाही? एखादा फळा फेकता घालायचा, हर हर माणसं फळा फेकता घालायचा.
अरे काय होते झोपलेला
मी लय गळून गेलो, मला लय थंडी ताप आली. माय म्हणलं कधीतरी माझं तर घरानं ऐकून घ्यायचं लांबच राहतंय, 12 महिने तुमचंच आहे.
ते पुढचा आकार बघूनच आपण उकार घ्यायचा.
तेच कराय मग.
हा हा हा, म्हणजे तुम्ही बहीण भावंड मस्त काम आहे की तुमचं बघा.
समोरचा माणूस काय दिसला ते आपण इकडे अंगावर घेतो का?
मालक तळ्यावर गेले का इथंच आहे काय कळलं नाही.
इथं आकार दिसला गोळीला गेले झोपलो.
त्याने
एक जण ते काय कसं मग काय हो
त्यांना दाखव गे उलट्या हाताचा आता कसा असतंय ते एकदा.
बसले ते डाव्या हाताला.
मेंढा गडीन जिवंत बाई बरोबर असते ही लक्षात धर.
हा. लय उलटे हाता सव्वाच्या हाताला बसले तर. हा हा.
नीट पुन्हा काकरीमध्ये.
का
आला आला गटू आला.
दोन तीन कोलाटे उड्या खात.
पाणी.
नाही, पाणी नाही आलं.
गाद्या आला.
दाबाय हो आता
पाणी म्हणतो
तुम्ही.
खावा पॅन्टवर खावा.
आहे हो, आम्हाला जायचे कामाला.
आणि मग कशाला आलता? 20 रुपयाला.
20 रुपयाला.
हा, 20 रुपयाला. आयो ती लाड धरून इथं थानेन कुठं काय दिसलं ते 20 रुपये मागितल्यावर कशाला नाही, पण इथं लाकडं पडले सगळे.
काय तुला द्यावा बाबा आता. ए गणू, तिथला ऊस आणतो एक द्यावा लागेल तिला.
20 रुपये त्या ताईनं मागावे, ती लाड नाही.
हिम्मत हिम्मत जर लाट करून ठेवला तर
हा, त्यांना माहिती आहे 10 रुपये बी गिरायक.
बाई घे एक तसं एकदाच घेतो ना ते पैसा तेव्हा गोड वाटेल का?
कबा सत्ता
हं?
पूजाला सोडून दे.
हा एकदा घेईन
ऐक माझं,
हा.
पुन्हा नोटा घेईन पुन्हा.
पूजाला सोडून दे, सटवाच्या मागे लाग.
आंबेजोगाई सोडून नव्हता का?
कशाला
विचार की जरा दवाखान्यातून पळून नाटकं करून तिथं.
कशाला आता सोडून? होय होय
अच्छा, मुतखड्याच्या वेळेस होते तिथं.
हा काय मला एका घाण असते असते का मला सगळे घाणच आहे मला इथं.
आणि मुतखडा झालत, पोट दुखायला म्हणून 8 दिवस 4-5 दिवस तिथं जाऊन ऍडमिट झाले. आणि एका दिवशी दुपारीच ऑटो करून माणूस ऍडमिट केलेलं पेशंट पळून आलंय. माय म्हणलं काय तुम्हाला आहे.
नव पिंकीचा नवरा होता, त्याला दवाखान्यात ऍडमिट केलं आणि ह्याने बोलला त्यांच्या.
आणि मला तर सकाळ सकाळ बाथरूम आलेली. बाथरूम मध्ये गेलो तो काय ते बाथरूम नुसतं गच भरलेलं वरी सगळं
हो हो, ते बी होता आता 2 वर्षाखाली त्या
काय चालू आहे?
ढिगारा.
आओ.
कुठून बी येते आणि कुणाला बी मुंडीवर टाकते, तर त्यांचं काय काम नाही. सकाळीच माय म्हणली डाळीला 200 देते, तर म्हणली नको ग माय, म्हणली देऊ त्याच्याजवळ, माझी मी तुला डाळ घेऊन देते पण पैसे देऊ नको.
कवा ऐकू जाऊ त्या तिकडं मशीन चालू आहे.
फोन लावा की.
नंबर नाही हो.
अ बाबा, फोन लाव की.
भाजी करून ठेवा, नाही तर नुसतं नवला नाही विचारू नका भाजी करू का भाजी करू का म्हणून.
अर्धा अर्धा किलोचे 3 चिला पाहिजे.
दुकानदाराचा फोन नाही बाई.
की तुला धुवून देतो पण तुला कसं करायचं तसं कर.
दुकानदार सुद्धा कृष्णा लावा, मग कृष्णा लावतोय.
नाही नाही, मुंडक्याची आणि शेपटाची तुम्ही भाजी करून ठेवा, मधले पीस बाजूला काढून ठेवा फ्रीज मध्ये, मी हे करते.
मग मीना म्हणजे येणार नाही ती आज. मीना म्हणजेच की येणार नाही, आला की.
मला वाटतं यायचं नाही यायचं.
उठा जा का, उठा जा लवकर.
बरं घाला, खाऊ द्या आम्हाला. तुम्हाला काय काम आहे?
चला.
मोबाईल घरीच विसरला होता परत आला.
कृष्णा फोन लाव बरं, कृष्णा फोन लाव. ए आहे का तुझ्याकडे नंबर? मग ती मालकाला लावतोय फोन.
कॅरी मग भाकरी काढा काढा.
वाळायला
हॅलो,
हातराय पांघरा काय आणलं नाही का?
वाळा ठेवल्यात ग
ती मोटर चालू करायला सांगा बरं माणसाला.
तुम्हाला आणाय धाडा इतकी जाऊ द्या.
मी ना नरम राहत्यात.
सांगितली का?
काढा ते पाणी सुटलंय त्याला.
नाही
मधून बघ कॅरी बघ कशी दिसायली.
झालं की का अर्ध तुकडं थोडंसं राहिली का वाटतं?
चपाती.
हा.
होय, एवढंच राहिले की.
एवढंच आहे या एक वाजता होऊन जात 1 लाख.
तुम्ही उतरल्यावर तर बारालाच होतंय बघा.
आता
हं?
काही ना उतरल्यावर तर म्हणजे बारालाच होतंय.
मग 12ला होईल भाऊ, एक तासानं आधी होतंय.
त्याला बी घ्यायचं.
जा तुझ्या त्या कामाला तू तुझं.
आला गड्या लाताने मार खाय आला उघड.
बघा बहीण
जा तुझ्या तुझ्या कामाला जा. तुला कुठं काम लावलंय तिथं जा तू.
वाळून चालला, वाळून चालला.
वाळून चला, असला ना उतरायचं.
आणि त्याने 10 तळी डबा होता केवढा.
चार ताळी 10 माणसाचा.
हो, त्याला खायला तिथं नाही लागत, इतका लागत आहे करायचं इतका आहे.
हा आणि इथं कुठे डबा आहे बघ बरं, चटणी भाकर आती.
हो, उगा करते या नाटकं ते बी माणसाच्या देखत घरी कसं पण खाऊन येते.
काय का खायला टाइम भेटतोय का?
अगं आता चार माणसाला चहा किती लागतं या? एवढं स्टीलचं बघून असतं या.
तिला लागत आहे तेवढं
तुम्ही काय प्याता?
बटर एवढे.
त्यांचे पप्पा आणून देते.
कसं आमचे पप्पा आणून देते तेव्हाच खाता.
ना ना
काय तुमच्या पप्पाने देत नाही तर
नानाला संध्याकाळी हळू दगड टाकायचं समोर, उड्या मारी पळत.
ना ना सकाळ सकाळ संध्याकाळ असतोय. 50 नेले बघ, 100 नेले बघ. नानाला काय दिलं
तिकडं जायला तिथंच लागलाय मुठ मारायला.
लागत लेकरांना.
आलो का माझी सत्व परीक्षा घ्यायला बघाय आला का चलती की माझी परीक्षा?
हा, लवकर लवकर उरकतं घ्यायचं असते, पटपट ठेवायचं असते नुसतं.
नाही तर हा हात हुळहुळ जाते. हा तुम्हाला काय लागले नुसतं बोलायला?
झालं बरं, ते मागून तर हेच लाच पुढे जाते का बघू.
ए बाय, तुम्ही काल पडत होता तोंडावर, तुम्हाला देतो.
खरं तर तूच घातलं टेपरे इकडं. बाय बाबा, हिडीव काढायचं का बनवायची असेल की अशीच अशीच बनवायची का म्हणून.
आमची बी निघन तोंडाला बांधलेली पोरा.
मग कशा करायच्यात बाया.
मजा येते का ना ऊस लावायला?
लय मजा येते की.
इकडे पूजा, इकडे फेक की.
मोरी घेऊन कशाला गेली?
माझ्या हातातले
लय मजा येते.
साधी माझ्या आहे. उगा ढेकळात असं गादीवर चालल्यावर तर वाटतंय. पायाची बुळबुळी झाली नाही काय नाही.
तिथं घेऊन टाकते.
आता ते रान चिकट आहे, दबत आहे काही.
खरं रान तुला तिकडचं.
रान चांगला आहे म्हणा.
हा नायगावचं होतं खरं रान.
हा, ते रान होतं बरं म्हणायचं.
हा
ते छान होतं रान.
हा चला इथे येतच नव्हतं, ढेकळं रुकत होते मस्त उगं.
आज होतं एक 2-3 वाजेपासून होते म्हणायचे.
तुम्हाला तर म्हणलं की तुम्ही उतरल्यावर तर बारलाच होत. तिकडे द्या इकडे
बस तिथं, बस कर. लय दात पडायली झाली.
तिथं टाकाय.
पुन्हा टाकायचे एका ठिकाणी दोन दोन साऱ्या.
काय बस झाली.